सर्व यूट्यूब फॅमिलीला. तर आज आहे 1 मे. तर 1 मे कामगार दिनाच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज मुलींचा शाळेमध्ये रिझल्ट लागला, तर दिदीचा शाळेमध्ये 2 नंबर आलेला आहे. तर हे बघा तिचं प्रगतीपत्र. तर राजनंदिनी गौतम शेंडगे आणि हा हर्षदाचा आहे.
भेंडी जळाल्या.
हां.
जळाल्या भेंड्या.
भेंडी पण जळाली. अरे अरे. तेल टाकून दे त्याच्यात थोडंसं.
त्याला ते तेल आहे त्याच्यात पण जळाले त्या.
अरे अरे.
भारी झालं मग, लय भारी. वा वा.
आ?
भारी झालं.
जळाली भेंडी थोडी.
भारी झाली का दादूला?
आपण नाही खाणार.
नाही?
थोडी बहुत नहीं, बहुत सी जल गई है.
काहून? काहून नाही खाणार? तर दादूची आवडीची भेंडी आहे आणि ती भेंडी पण जळाली व्हिडिओच्या राड्यात. आणि इकडे मस्त आता गवारीची शेंगा खुडू लागली. गवारी शेंगाची भाजी करायची आहे. तर आणि एक महत्त्वाचं मस्त बोलायचं आहे तुम्हाला की तुम्हाला एक मनापासून धन्यवाद माझे पूर्ण 6000 के सबस्क्राईब झाल्याबद्दल. तर खरंच खूप छान वाटलं. सकाळी सकाळी पूर्ण आमचे आज 1 मेच्या दिवशीच पूर्ण 6000 सबस्क्रायबर पूर्ण झालेत. तर खरंच खूप आनंद वाटला मला. तर असेच आणखीन माझे सबस्क्राईब वाढत चालव आणि तुमचा माझ्या असाच आशीर्वाद असावा आणि असा सपोर्ट करत राहावं, हीच माझी एवढी इच्छा आहे. तर मग आणि तुम्हाला आणखीन इथून पुढे रोज कंटिन्यू व्हिडिओ येणार आहे. भरपूर काही असे व्हिडिओ आले नाही, तर मी तेवढे जे गॅलरीमध्ये व्हिडिओ आहे तर मी ते अपलोड करणार आहे. तर तुम्ही नक्कीच त्या व्हिडिओला हे करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स कराल तर नक्कीच करा. तर आता दीदी इथं घर झाडती आहे, हर्षूचे पप्पा बसलेले आहे. काय करतो दादू? हं?
पेन.
पेन काय? तर आता या अशा एवढ्या बोलायच्या राड्यामध्ये सगळी भेंडी करपली, तिकडंच गॅसवरती ठेवली होती, काही लक्षच नाही राहिलं.
माय फेवरेट भेंडी आहे.
आ?
माय फेवरेट भेंडी.
फेवरेट भेंडी.
आज पप्पा भेंडीलाच नसता ना, तुझी भेंडी जळाली असती मग.
आणि हो, खरंच आहे ती. आणि ते पण हर्षूच्या पप्पाच्याच लक्षात आलं भेंडीचं, आहे की नाही हो? भेंडी चांगली जळाली. तर हे बघा, भेंडी अशी जळून खाक झाली. एवढी काही जळाली पण मग किती जळाली. काय नाही होत कधी त्याला, उलट छान लागते माहिती आहे का, थोडीशी जळाली.
मला तर झोप आहे इकडून करून.
चालू आहे आता मस्त बाजूच्या भाकरी चुलीवरती. चूल काही मोडून टाकली, मला चूल काही आवडली नाही मातीच्या, इटाच्या केल्या ना त्याच्या.
काऊन ग, काऊन आवडत नाही?
मग काही व्यवस्थित आहे नाही त्या चुली बनवताना. सिमेंटाची विकत घेणे आता एक चूल.
आणि तिच्यावर चिखल लावून द्यायचा. आपल्याकडे होती पण ती कस काय तुटली का ना पावसानं? अयो.
आता इटाचीच मांडली आणि मग एखाद्या वेळेस मग बाजरीच्या भाकरी ते खायचं असलं तर करायचं.
पडालेल ते.
मग पोळ्या करणार आहे ना?
ऊन पडलंय.
गरमट आहे बाहेर.
हम्म?
भयान गरमट आहे गरमट.
इथलं कोण येतं लगे वहिनी?
काय म्हणते?
एवढी गरमट असल्या का का पाऊस पडत नाही भाऊ.
हं?
इतकं भयान गरमट असलं का पाऊस पडत नाही का बी.
हो, लयच गरमट आहे.
भयान गरमट आहे.
मला तर गरमी बिलकुल सहन होत नाही बाई.
मला तर लगे फुटकुळ्या चालल्या घाम मळ्या.
घामोळ्या. पाऊस आल्यावर भिजायचं. पहिला पाऊस आला का घामोळ्या असेल तर भिजायचं पहिल्या पावसात.
कधी येतो पण पाऊस?
जा पावसाला का भिजून घ्यायचं लगे, मग ना घामळ येत नाही, है ना मम्मी?
हा ना, मग तेच म्हणतो, पण पाऊस आला ना की मग बंद झालं.
नाही, मग मी भिजत होती पण पप्पांनी भिजत, पप्पांनी बाई घरात लय घामळ आलं ते मला 14 एप्रिलच्या दुसऱ्या दिवशी.
मला माझी मम्मी भिजू देत होती, पण श्रेया म्हणे नाही का मला पण भिजायचं म्हणे, तर तिची मम्मी तिची मम्मी नाही म्हटली.
तिकडं कर.
मला मम्मी हा म्हणली, पण पप्पा रात्री म्हणे भिजू नको म्हणे. ही पावसाला काय करते?
आपण नाही खा एकदा पाऊस आलाच भिजू हा.
हा, हे काय आलं की ना पाऊस आलता, मी कधी बी पाऊस आला का आणि लाईट गेली का मी काय करते, इंटरव्ह्यू करते, ये है वायगाव, यहाँ बहुत बारिश हो रही है, असं होते आहे ना ग बाय?
हम्म.
शोरी म्हणजे.
हा, मी मम्मी त्यांचा इंटरव्ह्यू घेते आहे ना का?
का टोपला ना भाकरीचा.
याच्यात ना मिरची आणि लसूणचा कूट टाक, बंद कर. आता आहे ना मी गॅस पण मम्मी म्हणली डबल गॅस चालू करून त्यात थोडं तेल टाक आणि ना हे ठेचा टाक म्हणे. मग ठेचा टाकला, आता ह्याच्यात मीठ टाकते.
हो झालेच की नका दीदी, खारट होईल.
मस्त लागते खारट भेंडी.
आता हलवून
आता याला हलवून घेते मी.
अंगावर उडरायला ते तर त्याला.
थोडं मस्त असं होतं.
आता मस्त भारी खाणार आम्ही
मस्त भेंडी खायची.
बाजरीची भाकर. आणि आज तिथे मम्मी आणि शेंगदाणे कुटून काढचे.
काय झालं?
हे करते ना, काय म्हणते?
गवारी शेंगा आल्या.
हा.
तर मी गॅस बंद करते. जे जीव दाखवते ते नाही दाखवायचे. आता मी मिक्सरवर लावून घेते. डायरेक्ट बंद करते. आता गॅस चालू केलाय.
गोरी गॅस नको.
आता याच्यात आहे ना गवारी शेंगा त्याला टाकून.
हा हा, काय?
गवारीच्या शेंगा आता याच्यात हे करते मी,
हलवून घेते.
हलवून घेते. आणि याच्यात आहे ना काय टाकायचं आहे? मीठ. मीठ टाकल्याने ना याच्यामध्ये ना शेंगाला पाणी सुटून थोडं, त्याच्यामुळं.
शेंग कधी पाणी सुटते?
हां, मीठ टाकलं पाणी सुटतं. मला बी माहीत नव्हतं, मला मम्मीने सांगितलं.
हो का?
ते मीठ हलवून घेते.
पक्क नाही धर ना.
हे ती शेगड्या हे लवकर गरम होत नाही ना. इथं भेंड्या झाल्या आहे. आता मी भेंड्यावर देते झाकण ठेवून. तिरकी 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 काय तिथे नीट ना व्हिडिओ तिरका दिसू राहिलं ते सगळं. काही करणार आहे थाळी.
बापरे.
काय ना.
मम्मी, इथं किती काय केलं इथं? बाजरीच्या भाकर चुलीवरच्या मस्त लागत्या.
हे बाय, मस्त कडक कडक भाकर. फोटो काढ भाकरीचा. मग आपण बाजरीची भाकर काढे का?
हा, मस्त गरम गरम भाकर.
करा आता उलट ना, उलट राहिली हा.
चुलीवरच्या भाकरीचं नावच वेगळं आहे बाबा.
नावाच वेगळं का?
हा.
काय नाव आहे?
चुलीच्या भाकरी किती भारी होत्या आणि गॅसच्या भाकरी केल्या ना चवच लागत नाही.
हा. नाही.
उहुं.
कस काय?
काय माहित बाबा.
असं कस काय म्हणजे तू गॅसवर तर व्हायला पाहिजे बरं.
मस्त. हा, बाजरी भाकर गॅसवर मस्त काही लागत नाही, मग चुलीवरच्या भारी लागत्या.
नाही. हा, शेत ऐकून घे नाही मग बोल ना.
भारी लागते बाबा.
हो का? मग चुलीला
मजा येते चुलीवरची भाकर खायला.
चटके कसे बसवते, चटके चुलीवरचे.
हाव, पोळ्या करते ना मी त्या रोजी पोळ्या, मेथी भाजी केली ना, त्या व्हिडिओ मम्मी केला. मग तुम्हाला त्या व्हिडिओ पहा. मग आमच्या व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा. माझे पप्पा फोन खराब झाला, काही व्हिडिओ येत नाही, त्याच्यामुळं नाही का फोनवर व्हिडिओ टाकते ना, म्हणून नाही का. मग आम्हाला लाईक करा. Bye bye. लय दुखून येत आहे मम्मी.
मग मांजरीला भूक लागली ना, मांजरीला भूक लागली ना. हर्षात भाकर टाक. ये, चाल चाल. व्हिडिओ करते तर तिथून बस ये, खाय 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 खा खाय बाई खाय म्हणे खाय. दादूला सापडतो.
तर चला, आता तेल टाकलं, अजून एक मिनटं परतून घ्यायचं, हलवतच राहायचं. आता एक मिनटं कूट टाकणार आहे शेंगदाण्याचा, शेंगदाणा, मिरच्या, लसूण. अरे बापरे,
मला तर तोंडाला पाणी सुटलं डायरेक्ट आता.
अजून तर झालं बी नाही, लगेच तोंडात पाणी सुटलं का? अरे बाप, बसला मला चटका बसला आता. एवढं तर भाऊ दिना रे, परतू दिना ते दाखवू दिना नाही मग कसं लागते?
हा, ये.
ही माग, ही माग माग.
जा हर्षू घरात.
अहो, इकडे जाय ना घरात.
काही म्हण ना हर्षू.
बापरे, कॉम्प्युटर दबाव चालते तर काय? छोटा आहे, त्याच्यात उलसकच पीठ आहे रे.
पान केवढं आहे?
काही बी का, मी तो यांच्या आता 1 किलो उचलते.
मग त्यापेक्षा लहानच आहे तो.
लहानला का करती? लहान मोठं.
एका एका हातात धरून गेला.
मी बी एका हातात धरते मग.
आणि एका पाडं कोण धरतं?
हलोक.
अरे बाप.
बाजरीच्या भाकरी केल्या आता मस्त भेंडी त्याच्यासोबत गव्हाच्या शेंगा आहे. मस्त भेंड्या झाल्यात.
गौरी एक शेंगा गरम आहे बरं. गौरी शेंगा गरम आहे.
तर हे बघा मस्त अशी भेंडी केली दिदीनं.
दोन्ही बी मॅच केलं तर भाकरी केल्या आज.
तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवली. मस्त अशी भेंडी केली, छान झाली भेंडी. थोडीशी जळाली ती बोला आपलं व्हिडिओ करायच्या वेळेस. मस्त झाली.
लक्षातूनच गेलं माझ्या.
ते बघ इकडे गेले मस्त पैकी गव्हाच्या शेंगा. तर हे बघा.
बरोबर परतले का ग मम्मी? दोन्ही बी मॅच केलं.
काय?
मी दोन्ही बी मिक्स केलं.
हो का?
तू भाकरी केलं फक्त.
हो.
चला आता मी तुला असतो वाढून दाखव दाखव.
जशा परतून द्यायचे त्यांनी शेंगा द्यायला. आले का पप्पा? आले हर्षू?
नाही बापा,
हो का? आणि दादू? दादूला आवाज दे.
इकडे पाय ना.
ए हर्षू, दादूला आवाज दे.
आता मी मला ताट वाढते.
एकदा हात धुवून ती फ्रेश.
आधी तुला वाढून देते, मग मी घेते.
मला कोण देत वाढून?
तू घे ना तर तुला.
दादूला आवाज दे.
दादू, ओय दादू.
बाजरीची भाकर दे आता.
भाकर दाखव अशी तिकडून.
हे बघा बाजरीची भाकर चुलीवरची. आणि त्या याची गॅसवरची भाकर लयच कसं तरी लागते खायला, आणि भाजत बी नाही ती, पुरी जळते अशी.
दादूला पण दे लगेच.
आला दादू लगेच बाय बाय म्हणून.
दादूला बी लगेच.
कुठे गेलता भाऊ? चला आत पटकन.
मग धर मम्मी तुला ताट.
मला मस्त जेवण, बाजरीची भाकर, भेंडी.
चांगले मॅच. मला बी द्या दिदी.
दादूला पण द्या. तर दीदीच्या हाताने दीदी आज सगळ्याला ताटं करू लागली आहे की नाही ते?
दादूला आता. हाव.
मला
पप्पा काय म्हणे, थोड्या टायमान जेवणार आहे का?
काय माहिती तिकडे काय पत्ता नाही, तिकडे वड्या खाली बस.
मस्त अशी भेंडी आणि बाजरीची भाकर, वा वा.
दादूच कुठं दादू धर ना.
तयार झाली भेंडी आणि बाजरीची भाकर, एक नंबर,
आणि गवारी शेंगा.
लय छान.
मी नाही खाणार.
आता आम्ही बसलो जेवण करायला. हो, आता दीदीच्या हाताची भाजी कशी?
या तुम्ही सगळे जेवायला, तुम्ही पण या सगळे आमच्याकडे जेवायला. तर मस्त अशी भेंडी आणि बाजरीची भाकर,
ताटाचा व्हिडिओ नाही काढला ना ऐ.
चुलीवरची बाजरीची भाकर आणि भेंडी.
जे दादू पण जेवण करू लागलं.
आता मी मला घेते वाढून.
थंडगार पाणी असतं माठातलं.
हो, लय थंड पाणी फ्रीज सारखंच.
ह्याच्यासोबत कैरी पाहिजे होती ग.
कैरी.
5 दिवसापासून आम्ही लगातार कैऱ्या खात होतो, इतक्या छान होत्या जेवणासोबत.
आहे ना
आणि कैरी खायला आवडते मला, कशासोबत खायला आवडते.
पप्पा दोन पिके आणले, दोन. मी एक सोजी खाल्ली आणि दोन अर्धे अर्धे खाल्ले त्या.
जेवण भेंडी.
आई मला पोळी आहे.
आणि मी खातो. हे बघा.
थोडं थोडंच खा बरं, थोडं झालंय म्हणून.
चांगलं खायचं मग सांगायचं. कसं झाले?
ताट पण आहे मस्त.
भाजी.
बोल.
खूप मस्त झालंय ते शेंगा ते मला लय आवडल्या. भेंडी बी लय भारी झाली, फक्त थोडी ना व्हिडिओ करताच करपली होती, पण छान लागतीये.
कसं झाले हर्षू भाजी भेंडी?
भेंडी नाही खाल्ली मी, भाजीच खाऊ राहिले.
काय खाल्ली? गवारीची शेंगा.
मला तेच आवडली.
हो का?
गवारी शेंगामध्ये कूट.
जेवून घेतो पटकन.
गवारीची भाजी आणि भाकर एक नंबर आली आहे. लय छान झाला.
कोरड्या कोरड्या.
आज काय वाट पाहू राहिले आम्ही. खाऊ ना, मी तुम्हाला बोलायला येत होतो, लगेच आल्या.
मग
पप्पा, मी भेंड्या आणि शेंगा केल्या.
कोणी केली भाजी?
मी दोन्ही बी.
पाणी घेऊन किल्ला घेऊन पाहिजे.
मी केली, मम्मीने भाकरी केल्या.
पण भेंड्यान तुझ्या भाजी संपला नाही पण डायरेक्ट इकडे खाल्ला.
मम्मी.
हे आहे मोठं.
द्या हर्षूला.
थोडी दी.
दीदीच्या हाताला मम्मी चव सांगू.
हा.
दीदीच्या हाताला मम्मी चव सांगू.
मम्मी पेक्षा बी भारी आहे ना
पप्पा, मला काय नाही सांगत, मी पुरी
आ
तुमल्यापेक्षा बी भारी आहे.
भेंडी खाऊन जाणार आहे.
मग काय रे?
मी पुरी भेंडी खाऊन जाणार, मला भूक लागली.
माय मपले पोय जर मी जर पोय केला ना, ज्याला भूक नसली ते बी पोय खाल.
काय ते?
ए बाई, सरळ करते ते परत.
देतो
तिथं आहे ना तू?
ए पुरं पोळीचं पाणी खाली जाऊ राहिलंय.
बरं, इकडे द्या.
पण पुढं पप्पा आले आणते ना.
काय झाली भेंडी भाजी?
मम्मी, लय बार झाली भेंडी बघ.
है ना.
हां.
गावात सांग चांगला ना.
इकडं बा ना, केवढी भेंडी संपली पा.
सगळे घालले भेंडी.
इकडं बा, इकडं बा ना.
हम्म.
पा केवढी भेंडी खाल्ली.
हम्म.
पुरी भेंडी खाल्ली.
हो का? मी आले शेतामध्ये कपडे धुण्यासाठी, तर तेव्हा इथं कपडे धुत होते, तर मला थोडासा शूट करा. तर हे पाणी चाललं आता हे कॅनेनं. पाण्याची टंचाई आहे आमच्या इकडे जास्त, तर मग शेतातच आले होते कपडे धुण्यासाठी.
एवढं घ्यायचं पुढे कॅन्टीन असतं.
का आता कॅने बांधायचं जुगाड.
ते बांधणं पडतं का नाही दिमागानं. तीन किती लिटर असं नाही पाणी पुरं?
100.
हां, 100. त्याच्यामध्ये टाकायचं का?
अरे लांब दिसते ना, बांधतो कसं आहे गाडी. म्हणून घ्या तुझ्याकडे, समोरून घ्या डायरेक्ट.
करा पॅन्टवर.
समोर. चार केंडे दाखव. एक मारते तीन.
काय झालं? लांब जाय म्हणते. जा जा आता. असं पाणी नेणं पडतंय, पाण्याची लिटरचं गावाला. काय आलं? काय काय झालं? हा, पंक्चर झाली गाडी. हवा हवा एक मिनिट थांब. का बरं हवा आहे का? हवा गेली ना? हा, आता आण नका तर एकच खेपा, एकच आणा कॅन दोन. आणि मी आता लगेच कपडे धुवून टाकते. इतकं ऊन पडेल आहे आणि शेतामध्ये कोणीच नाही राहत या दिवसामध्ये, सगळीकडे भयानक वातावरण राहते. आता मी पटकन कपडे धुवून टाकेल.
याच्यात पाणी इतकं आहे. हे बघा, मस्त छानपैकी पाणी आहे बघा शेतात. आता मी एवढे कपडे बाकीचे धुतलेत आणि काही राहिलेत आता ते धुवून टाकते. मोठी कॅन नाही आणली का? हां. बस का? कपडे धुते ना आता आपले तेवढे राहिले. वाळू घालायचे टोपल्यातले तेवढे कपडे घालायचे. नंतर वाळू घातली मी तिकडे सीताफळीच्या झाडावरती आणि साड्या आहे ना तर खाली पडल्यात वाळूला, वाळल्यात चांगले मस्त कपडे. आणि ते हर्षाचे पप्पा आराम करते. तर मग कसा वाटला व्हिडिओ तर कमेंट्स करून नक्कीच सांगा. चला मग आता मी तेच व्हिडिओ स्टॉप करते.